जय शिवराय मित्रांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील गराडे या गावामध्ये आलेलो आहे. गराडे या ठिकाणी 9 जानेवारी 2025 रोजी भव्य दिव्य असे ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. कर्रामाई केसरी पर्व दुसरे असे या मैदानाचे आयोजन केलेलं आहे. तर या मैदानाची तयारी कुठपर्यंत आलेली आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण इथे मैदानामध्ये आलेलो आहे. तर आपल्यासोबत स्वतः आयोजक चेतन जगदाळे आहेत. तर काय सांगाल, या मैदानाची तयारी कुठपर्यंत आलेली?
आता तुम्ही पाहू शकता, इथं ट्रॅक्टरच्या सहाय्याने मैदानाची साफसफाई वगैरे करण्यात काम चालू आहे. आणि त्याच्यानंतर ज्या ठिकाणी बैलांना इजा होऊ नये त्यासाठी आपण मैदानातल्या फाट्यांमध्ये जे जे दगड वगैरे आहे ते वेचण्याचं काम सुद्धा चाळून आपण ते दगड बाहेर काढतोय की त्यांनी कुठल्याही बैलाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. अशा प्रकारचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
मैदानाच्या बाबतीत काय सांगाल, म्हणजे साधारण आपल्याला ही फाटी किती फूट असणार आहे अंतर?
या मैदानाची फाटी जवळजवळ 850 ते 900 फूट पल्ला आहे आणि फाटीच्या मधलं अंतर 14 फुटाचं अंतर आहे.
तर मित्रांनो, आपण नंतर मुलाखतीच्या माध्यमातून या मैदानाचे सर्व आढावा तर घेणारच आहोत, परंतु या मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे?
प्रोसेस आता झालेली आहे जवळजवळ. आपल्याला सोमवारी, आज रविवार आहे, त्यामुळं आज आपल्याला परमिशन भेटली नाही. आपल्या प्रोसेसचं बिनकाम पूर्ण झालेलं आहे. उद्या आपल्याला परमिशन भेटेल.
तर मित्रांनो, आपल्यासोबत गराडे गावचे सामाजिक कार्यकर्ते बाबूशेठ जगदाळे आहेत. या मैदानासाठी बैलगाडा मालकांना काय आवाहन कराल?
आता चेतन यांनी सांगितल्याप्रमाणे मैदानाची तयारी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे. माननीय गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे मैदान भरवत आहोत. दुसरे पर्व आहे या वर्षीचं आणि या ठिकाणी अतिशय पारदर्शकपणे हे मैदान खेळवलं जाणार आहे असा आमचा सर्व मित्रपरिवाराचा असा मानस आहे की या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने निकाल दिले जातील. कॅमेऱ्याच्या साहाय्याने देखील ज्या ठिकाणी काय आवश्यक वाटेल, गरज वाटेल त्या ठिकाणी योग्य पद्धतीने निकाल कॅमेऱ्याच्या साहाय्याने दिले जातील. आणि निकाल रेषेच्या पुढे देखील बरंचसं अंतर आहे बैलांना सुरक्षिततेसाठी. त्यामुळं अशा या चांगल्या पद्धतीच्या होणाऱ्या मैदानात महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा मालकांना मी आवाहन करू इच्छितो, आपण या शर्यत या 9 तारखेच्या सामन्यांमध्ये जास्तीत जास्त गाड्यांची नोंद करून सर्वांनी या बैलगाडा शर्यतीचा आनंद घ्यावा अशी बैलगाडी मालकांना मी या ठिकाणी विनंती करतो.
तर मित्रांनो, हे मैदान एकदम पारंपरिक आणि पारदर्शकपणे पार पडणारं मैदान आहे. त्यामुळं अखंड बैलगाडा मालकांना एक आवाहन करण्यात येते की भरपुरात भरपूर गाड्यांनी या मैदानासाठी नोंद करावी आणि या मैदानात कुठल्याही प्रकारचा वशिला वगैरे चालणार नाही. या मैदानाच्या नोंदणीची प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे?
या मैदानावरती संपूर्ण नोंद ऑनलाईन घेतली जाणार आहे. त्याची तारीख आहे 1 जानेवारीपासून 8 जानेवारीला 5 वाजेपर्यंत याची नोंद घेतली जाणार आहे आणि मैदानावरती कुठल्याही गाडीची नोंद घेतली जाणार नाही आहे. आणि गट आपण आदल्या दिवशी 8 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजता आपण सगळे गट काढणार आहे आणि ऑनलाईन ते गट आपण काढणार आहे.
तर मित्रांनो, या मैदानाची संपूर्ण नोंदणी ही ऑनलाईन होणार आहे. मैदानात कुठल्याही प्रकारची नोंद घेतली जाणार नाही. याची सर्व बैलगाडी मालका चालकांनी याची नोंद घ्यावी आणि हे मैदान एकदम पारदर्शक होणार आहे. त्यामुळं संपूर्ण बैलगाडी मालका चालकांना आवाहन करण्यात येते की भरपूरात भरपूर गाड्या या मैदानात नोंद कराव्यात आणि या मैदानाची मुलाखत आपण नंतर टाकणारच आहोत. तर मित्रांनो, गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कऱ्हामाई केसरी पर्व दुसरे असे भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे या मैदानाच्या फाट्या असणार आहेत. संपूर्ण मैदानातल्या फाट्यांमधील दगडगोटे वेचून संपूर्ण म्हणजे कोणत्याही प्रकारच्या बैलांना इजा न होणार नाही अशी आयोजकांनी संपूर्ण अशी काळजी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे संपूर्ण फाटी असणार आहे आणि मैदानामधील दगडगोटे वेचून ज्या ज्या ठिकाणी थोडंसं खरपाडाचं रान आहे त्या ठिकाणी माती भरून भरून सपाटी करण्याचं काम चालू आहे. अशा प्रकारे फाटी असणार आहेत आणि सुट्टी करून बैल आल्यानंतर समोर तुम्ही पाहू शकता, हा जो समोर डोंगर दिसतोय, हा डोंगर असल्यामुळे बैल दुसरीकडे कुठे जाऊ शकत नाहीत आणि आजूबाजूला कुठल्याही प्रकारचा दरी म्हणा किंवा पाण्याचे क्षेत्र काही नाही. अशा प्रकारे सुंदर अशा फाट्या बनवलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे माती वगैरे टाकून फाट्या साफ करायचं काम चालू आहे. त्यामुळं भरपुरात भरपूर बैलगाडा मालकांनी या मैदानामध्ये नोंद करावी अशी विनंती आहे. एकदम पारदर्शकपणे पार पडणारं हे मैदान आहे, त्यामुळं फाट्यासुद्धा एकदम व्यवस्थित आहेत. थोडंसं म्हणजे रानसुद्धा बैलांना पाळण्यासारखे व्यवस्थित आहे. अशा प्रकारे माती भरून जिथं जिथं खड्डे किंवा जिथं जिथं खरपाडाचं रान आहे तर माती टाकून JCBच्या सहाय्याने सपाटी करण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता, JCBच्या सहाय्याने माती वगैरे टाकून मैदानात अशा प्रकारे माती टाकून सपाटी करण्याचं काम चालू आहे.